अरे भावाना सिंधू.
सिंधू.
तरुण जाण्यासाठी क्षणोक्षणाला विचार करायला पाहिजे. आणि असं बरेच वेळा तुकोबाराय सांगतात, ज्ञानोबाराय वर्णन करतात, विचारा वाचून न पविजे समाधान. कारण विचार करा विचार करा म्हणल्यास एक नोकरदार होता, रिटायर रिटायर नोकरदार होता, रिटायर झाला होता. रिटायर झाल्याच्या नंतर रिटायरमेंट मिळाली, घरी गावात आला, दोन मजली बिल्डिंग बांधली आणि त्या वरल्या मजल्यावर बसायचा. आणि असं रस्त्यानं ती मुरा म्हशी जात होती गोलशिंगाच्या. त्याला रोज विचार करायचा, आपलं मुंडकं त्या म्हशीच्या शिंगात अडकल का? सहा महिने विचार केला, एक दिवशी खाली उतरलं, अडकवलंच. ते दोबड आहे, वाय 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 करत इकडे तिकडं फिरायला लागलं. आमच्या करडे महाराजांसारखे ताकदबाज दोन चार माणसं झाले, आताच पाठ मोडलाय. बरे बसल्या बसला पाटाचा चुराच, असे ताकदबाज दोन चार झाले. जाऊन त्या दोबडाला धरलं, बाजूला काढलं आणि म्हणले, साहेब जरा विचार करावा का नाही? साहेब म्हणले, गो सहा महिने विचार करून मुंडकं अडकावलं म्हणले वाचा.
शरणागत मारू आपण त्या कारणे सांडतील हे प्राण. लक्ष्मण या विभीषण शक्ती दान हानितली.
शक्ती दान हानी तले. राजा रावणानं शक्ती कोणावर मारली इथं एक ऐका, आणि शक्ती प्रसंगातल्या पहिल्या अध्यायात एक ऐका. लक्ष्मणाला शक्ती अजिबात मारलेली नाही. शक्ती आणि तले विभीषणा घराचा भेदी लंकादान, घरचा भेदी म्हणला, याच्यामुळं समजा काटा निघालाय. बघा तुम्ही, दुसऱ्यानं किती बुडविलं तर चलत, पण भावानं रुपये बुडविला चलत. व्यवहार आहे, नीतिमत्ता आहे. राजा रावणाला वाटलं विभीषण जर तिकडे गेला नसता तर आम्हाला इतकी माहिती झाली नसती, म्हणून अगोदर विभीषण मारावं एक आणि शरणागत मारल्याच्या नंतर हे सगळे मरतील. राजा रावण म्हणले हुशार होता.
वेगी लक्ष्मण धाविनला पाठीशी शरणागत घातला शतदा शक्तीचे दोन्ही ठेला गाडा दादुला स्वामित्र.
दादुला सौमित्रा. आता याच शक्ती प्रसंगामध्ये आज आपण सहावा दिवस झाला ऐकतोय. बऱ्याच वेळेला असताना उर्मिलापती सौमित्रा असं असताना नाव आलेले आहेत. नाव वेगवेगळी, नाव एकच आहे फक्त वेगवेगळे आहेत. काही माणसं बायकोच्या नावानं ओळखले जातात, काही माणसं आडनावानं ओळखले जातात, काही माणसं पडनावानं ओळखले जातात, काही माणसं बघा तुम्ही डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरीन बाई म्हणावं लागते, बरोबर आहे की? मास्तरच्या बायकोला मास्तरीन बाई, सावकाराच्या बायकोला सावकारीन बाई, महाराजाच्या बायकोला महाराजन बाई, महाराजाची बायको महाराजन बाई, तिनं पंढरपूर कवा बघितलंच नाही. सावकाराची बायको सावकारीन बाई, तिच्या हातात खडको रुपया नाही. डॉक्टरची बायको डॉक्टरीन बाई, तिला गोळ्याची ओळखच नाही. मास्तरची बायको मास्तरीन बाई, तिला काटे वाटी येतच नाही.
असं सांगितलं रात्री करटे म्हणत होते. एक आजी उठली, म्हणली बाबा एवढं चट्ट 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 बोलला, माझ्या मनात एक प्रश्न आलाय, तेवढा सांगन पुन्हा गावाकडे जा म्हणली. मी म्हणलं मेलो आता. मी म्हणलं विचारा आजी, काय विचारायचं विचारा. आजी म्हणले मॅडमच्या नवऱ्याला नर्सच्या नवऱ्याला काय म्हणा, अक्कलच बंद पडली माझी. दोन मिनिट थांबलो, मॅडमच्या नवऱ्याला मसोबा म्हण आणि नर्सच्या नवऱ्याला नरसोबा म्हण म्हणलो. आता
मंत्री खेळिले अति निगुती परत तनये मागुती, ऐसे विचारुनी चित्ती आली का कुळती सौमित्र.
राजा रावणानं मंत्र सामर्थ्याच्या बळावरती शक्तीचं प्रयोजन केलेलं होतं. राजा रावण एवढा होता का? अरे हुशार होता. राजा रावणानं मंत्र सामर्थ्याच्या बळावरती शक्ती सोडली. शक्तीने विचार केला. काय विचार केला? परत
मज खेळिले अभिमंत्रुण
वा वा
शिन माझी अंगवन मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करील.
वा, शक्तीने विचार केला, मागे सरता रावण दंड तदरत मज करेला. मला मंत्र सामर्थ्यावर पाठवलेला आहे, आता काय करावं? शक्ती शरणाले. कोणाला शरणाले? तर लक्ष्मणाला शरणाले. काय म्हणून आले?
म्हणून तुझ मी आले शरण, तू शरणागत चरणे नुपेक्षावे मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
वा वा, शरण्य मायबापा हो, शांत आणि निवांत ऐका. नोपेक्षा मज लागोनी कन्या पूर्ण तुझे मी, माझी उपेक्षा करू नका. मी मुलगी या नात्यानं शरण येते दादा. आणि बाईच्या जातीला आपघर नाही तर बापघर असतं. सुभाषितकाराचं मत आहे, बांधल्या खंटा गायीचे चरणे, दिल्या घरी राहणे लेकेचे. अरे बांधलेल्या खुंटाला गायीनं चरावं आणि दिलेल्या घरी लेकीने राहावं. बघा, जर आपल्या किती दिवस होऊ द्या माय मावल्या हो, तुमचा बाप मेला की तुमचं माहेर संपलेलं असतं दादा. कितीही तुम्ही म्हातारा झाल्यास माहेरला जावा, तुम्हाला आडवं येणारा फक्त बाप आहे. आणि जगाच्या पाठीवर बापावर नितांत प्रेम करणारी मुलगी आहे. मुलीचा आणि बापाचा प्रसंग सांगतो दादा, ऐका पुल्लीवरे.
कन्या होणे शरण आली, तेने अत्यंत कृपाली, सुमित्र शरणागत माऊली अंगीकारिली ब्रह्मशक्ती.
अंगीकारिले ब्रह्मशक्ती कृपा दादा. अरे बापावर प्रेम करणारी मुलगी आहे. अरे ज्या वेळेला आपण आठ दहा पंधरा वर्षाची मुलगी असू द्या, घरामध्ये आपलं काही जर भांडण होऊ द्या आपलं आणि आपल्या धर्मपत्नीचं, आपली मुलगी जेवत नाही, आपल्या उशाला बसते दादा, बाबा उठा ना दोन घास खावा, बाबा उठा ना दोन घास खावा. किती सांगा तुम्ही ताई मला भूक नाही. मुलगी म्हणते बाबा आई आणि तुमचं भांडण झालं म्हणून तुम्ही जेवत नाही का? मी हे जेवणार नाही दादा, माझ्या अगोदर खावा. आपल्यावर प्रेम करणारी मुलगी आहे दादा. अरे ज्या दिवशी मुलीला पाठवतो दहा ते पंधरा लाख हजार पंधरा लाख खर्च करतो बाप, आणि मुलीला पाठवताना रडत नाही, असा पाषाण हृदय बाप मला दाखवा दादा. अरे किती खर्च होऊ द्या, बाप रडतो दादा. आणि जाताना मुलगी रडता रडता सुरुवातीला आजीच्या गळ्याला बेलगते आणि आजीच्या गळ्याला बेलगून सांगते, आजी काही झालं तरी चालेल, माझ्या बापाला उपाशी मरू देऊ नको. आई वाटेल ते बोलते ग, टाकून देऊन बोलते, त्याच्यामुळे माझे बाबा जेवत नाहीत. आजी माझ्या बाबावरती लक्ष राहू दे. आजीच्या गळ्याचे निघते आणि भावाच्या गळ्याला कडकडून मिठी मारते आणि सांगते, दादा अरे काम नाही केलं तर चाल चालू दादा. अरे रक्ताचं पाणी केलं, अरे धोत्राला गाठे बांधून आपल्या बापानं आतापर्यंत आपल्याला वाढवलं रे दादा, मी सोडून जात आहे. बाबाला महागारी बोलू नको दादा, नको काम करू, अरे रुपया बाबाला देऊ नको, पण महागारी बोलू नको. तिथून निघते मुलगी आणि आईच्या गळ्याला जाऊन बेलगते आणि जोरानं टाहो पडते, आई भला काही काम करू नको आई, पण माझ्या बाबाला बोलू नको आई, घालून पडून बोलू नको, नाही भलं तू ताजं देऊ नको, अगं शिळ दे पण टायमाला दे आई. ज्या दिवशी मुलगी सासरी जाते दादा, आणि सासरी गेल्याच्या नंतर पहिला फोन आईच्या फोनवर करते आणि विचारते, आई बाबा कसे आहेत. बापावर नितांत प्रेम करणारी मुलगी आहे दादा. मुलगी या नात्याने शरण आले, लक्ष्मण अंगीकार केला. त्यावेळेला झालं काय ऐका दादा पुल्ली बबी.
कन्या झाली उपत जनक तिसी अंगीकारित, सुमित्र अत्यंत कृपा भरित, थर देत निज हृदयी.
थारा दिला दादा माझ्या लक्ष्मणानं, हृदयाच्या ठिकाणी थारा दिला. मुलगी या नात्याने शरण आले. त्यावेळेला शक्तीचा भेद माझ्या लक्ष्मणाच्या हृदयाच्या ठिकाणी झाला, शक्तिभेद झाला. धारा तीर्थ लक्ष्मण जे पडले दादा, त्याच वेळेला राजा रावणाने केलं काय?
जरी उपेक्षुई येसी तरी जगी होईल उपसी, ब्रह्मवरद शक्तीसी, ब्राह्मणामासी निज पूज.
वा त्यावेळेला लक्ष्मणाने विचार केला, धर्माचा विचार केला दादा, धर्माचा विचार केला. अरे जर यदा कदाचित या शक्यता असणार जर आम्ही हेर केला तर ब्राह्मणाचा शाप लागेल किंवा ब्राह्मणाचा ब्राह्मण जे आहेत ते आम्हाला पूजनीय स्थानी आहेत आणि तो धर्म आम्हाला पाळला पाहिजे. माणसानं धर्म कशाला म्हणावं? मी कालही सांगितलं होतं दादा, कालही बोललो बोललो होतो, पतिव्रता कुणाला म्हणावं? पतेची अवतावर आणि पतिव्रता शुद्ध शास्त्राची पतिव्रता आहे. याच्या पुढे जाऊन आणखीन एक सांगतो दादा, एक पतिव्रता आहे अशी आहे की माय माऊली आपल्या हातामध्ये हातावरून बांगड्या घालते, मागं चार जोड तोड्याचे घालते, त्याला एक पतिव्रता म्हणतात. आणि दुसरी पतिव्रता अशी आहे जे माय माऊली आपल्या नवऱ्याची रोज पाठ चोळून आंघोळ घालते, त्याला एक पतिव्रता म्हणतात. बघा तुम्ही कुण्या चौकटीत बसता होती, मी तुम्हाला हात वर करा म्हणणार नाही. जर आपण चांगल्या चौकटीत बसत असलो तर टाळ्या वाजवायच्या, आणि जर आपण वाईट चौकटीत बसत असलो तर घरी जायचं, आपलं आपलं दार लावून सोडून घ्यायचं, कशाला जगला असेल म्हणून. तुम्ही म्हणता तुझं कसं कसं आहे, मी काल बी सांगितलं होतं, आज मी माझ्या पाठीला वर पडलंय दोन दगडानं, खरंच वर पडलंय, तर काढून दाखवू का? काय माय मावल्या कवाच पाच चोळीत नाही आणि नवरा मेला की पुन्हा म्हणतात महाराज मला दोन तांबे कुठून टकुरीत घालावं लागते. पुन्हा पुन्हा काय राहिले हाय जवळ चोळकी. एक माय माऊलीच आमच्या गावात पोळ्याच्या आदल्या दिवशी नवऱ्याला घासू घासू धुवायला लागली. मी म्हणलं मी मला सांगितल्यामुळे काय फरक पडला काय? म्हणलं काको दादाची लई सेवा करायला ही दोडाच्या म्हणली उद्याच्याला पोळा नाही का म्हणून धुवायला म्हणली वाचा.
तुझ्या वचनोपेक्षिता पूर्ण पजय वैसल माता, वदिले जरी शरणागत
वा वा
तरी अनर्थ माझारी पडिजे.
शरणांगता जर यदा कदाचित शरणांगताला मारलं तरी हे घातपात होण्याची शक्यता आहे, अनर्थ होण्याची शक्यता आहे. कोण विचार करतो? लक्ष्मणाने विचार केला आणि शक्यता अंगीकार केला दादा.
जीवे जात शरणागत प्राण सांडील रघुनाथ सुग्रीवादी कपी समस्त प्राण निश्चित सांडतील.
रघुनाथा प्राण निश्चित देतील. जर शरणागताचा जीव गेला तरी जगाचा बाप भगवान राघव रामचंद्र मरेल, विभीषण प्राणत्याग करेल, नळ नीळ ज्योतपती प्राणत्याग करतील. असं या ठिकाणी म्हणजे बोलतात. आणि बोलत असताना काय काय झालं दादा सांगतो म्हणजे ऐका.
माझे जीने काय.